मंडळी, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेची इतिहासात नोंद होणार आहे, कारण त्या दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होतोय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. सबंध देशभरात त्यासाठी जोरदार तयारी केली जाते. मंडळी, खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला त्या जागेवर उभी असणारी बाबरी मशीद कार सेवकांनी पाडल्यानंतरच राम मंदिराची मागणी जोर धरू लागली होती. पण त्यानंतर पुढे कोर्ट कचेरीची प्रोसेस झाली आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राम मंदिराचा मार्ग मोकळा झाला. दरम्यान आता राम मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असतानाच लोकांनी आता अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा अभी बाकी है अशा घोषणा द्यायला सुरुवात केली आहे. कारण अजून त्या दोन ठिकाणी सुद्धा असाच विवाद सुरू आहे. त्यापैकी एक म्हणजे मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि दुसरी वाराणसीच्या ज्ञानव्यापी मशिदीची जागा. पण ज्ञानव्यापी मशिदीबद्दल वाराणसी जिल्हा न्यायालयानं डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ए एस I म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला परीक्षण करून सर्वेक्षणातील नोंदी कळवण्यासाठी वेळ दिला होता. आता लवकरच ए एस I आपला रिपोर्ट सादर करेल असं समजतंय आणि त्यानंतरच काय तो तोडगा निघेल असं बोललं जातंय. पण ज्ञानव्यापी मशीद आणि काशी विश्वनाथ मंदिराचा मूळ वाद नेमका काय? ज्ञानव्यापी मशीद खरंच काशी विश्वनाथ मंदिर उद्ध्वस्त करून त्या जागेवर उभारली आहे का? आणि ए एस आयच्या प्राथमिक सर्वेक्षणात कोणते मुद्दे समोर आले होते? या सगळ्याच प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा राम मंदिराच्या समर्थनार्थ देशभरातून आंदोलनं तीव्र होत होती, त्याच वेळेस वाराणसीमध्ये सुद्धा काही हिंदू संघटनांकडून काशी विश्वनाथ मंदिराला लागून असलेली ज्ञानव्यापी मस्जिद ही मंदिराच्या जागेवर उभी आहे असा दावा केला जात होता. त्यावर वाराणसी जिल्हा कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली गेली होती. पण नंतर त्या याचिकेविरोधात मशीद व्यवस्थापनानं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट चा दाखला देत याचिकेवर आक्षेप घेतला होता. आता प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट एकोणीसशे एक्क्याण्णव काय ते आपण पुढे बघूयातच. पण तेव्हापासूनच ज्ञानव्यापी मशिदीच्या जागी आधी काशी विश्वनाथाचं मंदिर होतं या वादाला तोंड फुटलं. पण काही इतिहासकारांच्या मते काशी विश्वनाथ मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न आणि तशा अनेक घटना इतिहासात दिसून येतात. त्यामधून काशी विश्वनाथ मंदिरावरती अनेक वेळा हल्ला झाल्याचंही समजतं. काही जाणकारांच्या म्हणण्यानुसार पहिल्यांदा अकराव्या शतकात राजा विक्रमादित्य यांनी ते मंदिर बांधल्याचं सांगितलं जातं. पुढं बाराव्या शतकात मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं आणि मग नंतर सत्तेत बसलेल्या अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक समजल्या जाणाऱ्या राजा तोडरमल यानं पंधराशे पंच्याऐंशी साली त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पूर्ण केलं होतं. नंतर सोळाशे एकोणसत्तर साली मुघल बादशाह औरंगजेब याच्या आदेशावरून मंदिर पुन्हा उद्ध्वस्त करण्यात आलं असा उल्लेख आहे. तर इंदोर घराण्याच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी त्या मंदिराचं काम पुन्हा करायला सुरुवात केली होती असाही दावा केला जातो. हा झाला थोडक्यात इतिहास. हा पण वाद व्हायला सुरुवात कुठून झाली तर ऐका.
काही इतिहासकारांच्या मते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिल्लीत पाचशे अठ्ठावन्न हिंदू धर्मीय लोकांनी एकत्र येऊन रिलिजियस पार्लमेंट भरवली आणि त्यात अयोध्या, श्रीकृष्ण जन्मभूमी आणि काशी विश्वनाथ अशा विवादित ठिकाणी हिंदू मंदिरं उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मशिदी बांधल्याचा दावा केला गेला. पुढं मग एकोणीसशे ब्याण्णव साली कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली, पण त्याच्या वर्षभर आधीच तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी पेटत असलेला राम मंदिराचा मुद्दा लक्षात घेऊन धार्मिक वाद आणखी चिघळू नये म्हणून बारा सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी राज्यसभेत प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट संमत केला होता. त्या ॲक्टनुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या कोणत्याही धार्मिक स्थळाला इतर धार्मिक स्थळामध्ये बदलता येणार नव्हतं. पण तरीही एकोणीसशे एक्क्याण्णव सालीच पंडित सोमनाथ व्यास, हरिहर पांडे आणि प्राध्यापक रामरंग शर्मा यांनी त्याविरोधात वाराणसी जिल्हा न्यायालयात पहिल्यांदा याचिका दाखल केली. दरम्यान त्यांच्या याचिकेला प्रत्युत्तर म्हणून पुढे मग मशीद व्यवस्थापनानं सुद्धा एक याचिका दाखल केली, ज्यात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या प्लेसेस ऑफ वर्शिप कायद्याचं उल्लंघन करण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. तेव्हापासूनच दोन हजार एकोणीस पर्यंत तो वाद चालू होता. डिसेंबर दोन हजार एकोणीसला राम मंदिराच्या केसचा निकाल लागल्यानंतर कोर्टानं पुरातत्व विभागाला मशिदीमध्ये जाऊन सर्वेक्षण करण्याचा आदेश दिला होता. पण पुन्हा दोन हजार एकवीस साली विश्व वैदिक संस्थेच्या पाच हिंदू महिलांनी मशीद परिसरात असणाऱ्या श्री शृंगार गौरी मंदिरात जाऊन पूजा करण्याचा अधिकार मिळावा या मागणीसाठी कोर्टात याचिका दाखल केली. दरम्यान एप्रिल दोन हजार बावीस मध्ये न्यायमूर्ती रविकुमार दिवाकर यांनी अजय कुमार मिश्रा यांना कोर्ट कमिशनर नियुक्त करून व्हिडिओग्राफिक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते आणि त्या सर्वेक्षणात समोर आलेल्या व्हिडिओमुळे सगळीकडे गोंधळ उडाला होता. पुढे ज्ञानव्यापी मशिदीची जागा ही आधी विश्वनाथ मंदिराची असल्याची मागणी जोर धरू लागली, कारण त्या सर्वेक्षणात समोर आलेली दृश्य ज्ञानव्यापी मशिदीमध्ये हिंदू संस्कृतीचे प्रबळ पुरावे देतात अशी चर्चा होती. म्हणजे नेमके कोणते पुरावे तर ऐका. मुख्य कारण म्हणजे ज्ञानव्यापी हे नाव. ज्ञानव्यापी हे मुळात संस्कृत आहे, ज्याचा अर्थ ज्ञानाचा तलाव असा होतो. अलाहाबाद विद्यापीठात मध्ययुगीन इतिहासाचे प्राध्यापक असणारे हेरंब चतुर्वेदी सांगतात, एखाद्या मशिदीचं नाव ज्ञानव्यापी असू शकत नाही. मला वाटतं की ज्ञानव्यापी कुठली तरी शाळा असेल जिथे एखादं मंदिर असावं. पूर्वीच्या गुरुकुलांमध्ये अशा प्रकारची मंदिर असायची. ते मंदिर पाडून मशीद बांधली असेल आणि तिचं नाव ज्ञानव्यापी पडलं असेल, पण याचा ठोस ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही. मग आता बघूयात अशी कारणं ज्याचा ऐतिहासिक पुरावा उपलब्ध आहे. आता ज्ञानव्यापी मशीद काशी विश्वनाथ मंदिराच्या जागेवर बांधले या दाव्यामागे सांगितलं जाणारं पहिलं कारण म्हणजे ऐतिहासिक माहितीनुसार काशी विश्वनाथ मंदिराची निर्मिती अकराव्या शतकात राजा विक्रमादित्य यांच्या काळात झाली आणि या काशी विश्वनाथ मंदिरावरती पहिला हल्ला झाला बाराव्या शतकात.
आता त्या हल्ल्याचा स्पष्ट पुरावा दस्तऐवजांमध्ये उपलब्ध आहे. तसा अकरा किंवा बाराव्या शतकातील पार्शियन इतिहासकार हसन निजामी यानं त्याच्या ताज उल मासीर या पुस्तकात त्या हल्ल्याचा उल्लेख केलेला आढळतो. त्या पुस्तकानुसार अकराशे चौऱ्याण्णव साली कनौज राजा जयचंद आणि मोहम्मद घोरीचा आदेश घेऊन आलेला कुतुबुद्दीन ऐबक यांच्यात कनौजच्या आसपास एक लढाई झाली, जी लढाई बॅटल ऑफ आसानी म्हणून ओळखली जाते. त्या लढाईत विजय मिळाल्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक बनारसच्या दिशेने रवाना झाला असे दाखले आहेत. त्यावेळी त्यानं जवळपास हजारभर मंदिरं उद्ध्वस्त केली असं म्हटलं जातं. त्यातच काशी विश्वनाथाच्या मंदिराचा समावेश होता असं ताज उल मासीर या पुस्तकात दिसून आलंय. दुसरं कारण किंवा पुरावा म्हणजेच बाराशे शहाण्णव साली काशी विश्वनाथ मंदिराचं काम पुन्हा नव्यानं सुरू झालं. परंतु जौनपूरच्या शर्की साम्राज्याकडून आलेल्या मोहम्मद शर्कीनं पुन्हा त्या मंदिराचा विध्वंस केला. चौदाशे छत्तीस ते चौदाशे अठ्ठावन्न या कालावधीत मंदिरावर दुसऱ्यांदा हल्ला झाल्याचं बोललं जातं. परंतु त्या बाबतीत इतिहासकारांच्यात मतभेद आढळतात, कारण शर्की साम्राज्याकडून झालेल्या हल्ल्याबद्दल ठोस समकालीन पुरावा आढळत नाही असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. त्यानंतर जवळपास सव्वाशे वर्ष मंदिराचं काम बंद होतं. नंतर अकबराच्या काळात त्याच्या दरबारात असणाऱ्या नवरत्नांपैकी एक समजल्या जाणाऱ्या राजा तोडरमल यानं पंधराशे पंच्याऐंशी साली त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पूर्ण केलं असं सांगितलं जातं. पण त्या बाबतीत सुद्धा इतिहासकारांकडून दोन वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. एक दाखला असा की राजा तोडरमल यांना अकबराच्या आदेशानुसार दक्षिण भारतातले विद्वान नारायण भट यांच्या मदतीनं त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम केलं. पण अकबरानेच त्याला तसं करण्याचा आदेश दिला होता, या बाबतीत मात्र ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. तर दुसऱ्या बाजूच्या इतिहासकाराचं असं म्हणणं आहे की राजा तोडरमलचे अकबराच्या दरबारातील स्थान इतके वरच्या स्तराचे होते की त्याला त्या कामासाठी अकबराच्या आदेशाची गरज नव्हती आणि म्हणून त्यानं आपला मुलगा गोवर्धन दास याला काशी विश्वनाथ यांचं मंदिर उभारण्यासाठी सूचना केली आणि त्यासाठी त्याला दक्षिणेतील विद्वान नारायण भट याचं मार्गदर्शन मिळालं. पुढं तिसरं सांगितलं जाणारं कारण म्हणजे सोळाशे अठ्ठावन्न साली मुघलांच्या इतिहासातील सर्वात क्रूर शासक म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या औरंगजेबाच्या आदेशावरून मंदिर उद्ध्वस्त केलं गेलं. औरंगजेबाचा शेवटचा सचिव इनायतुल्ला खान काश्मीरी यांच्या आदेशावरून ते काम पूर्ण केलं असं साकी मुस्तेद खान यानं त्याच्या मआसिर ए आलमगीर या फारसी भाषेच्या पुस्तकात लिहिलंय. प्रसिद्ध इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी त्या पुस्तकाचा इंग्रजीत तर रोहित सहस्त्रबुद्धे यांनी मराठीमध्ये अनुवाद केलाय. त्या दोन्ही अनुवादांचा अभ्यास केल्यानंतर त्यात पुढील गोष्टी लिहिलेल्या आढळतात. पुस्तकातील बाराव्या अध्यायात औरंगजेबाच्या राजवटीची विस्तृत माहिती आहे. त्यात गुरुवार दिनांक आठ एप्रिल सोळाशे एकोणसत्तर दिवशी झालेला घटनाक्रम सांगितला आहे. साकी मुस्तेद खान लिहितो, धर्माचा तारणहार असलेल्या औरंगजेबाला कळलं की तट्टा, मुलतान आणि विशेष करून वाराणसीमध्ये पाखंडी ब्राह्मण त्यांनी प्रस्थापित केलेल्या शाळांमध्ये त्यांची खोटी पुस्तकं शिकवत होते. त्यांचे शिष्य व चाहते, ज्यात हिंदू व मुसलमान दोन्ही असत, ते अधम ज्ञान ग्रहण करण्यासाठी लोक दिशाभूल करणाऱ्या लोकांकडे दूर प्रदेशातून येत.
इस्लाम प्रस्थापित करण्यासाठी आतुर असलेल्या बादशानं सर्व प्रांत प्रमुखांना आदेश पाठवला की त्या काफिरांची मंदिरे व शाळा पाडून टाकाव्यात, तसंच समाजात होणारे त्यांच्या धर्माचे पालन व शिकवणीचेही तातडीने दमन करावे. दरम्यान त्याच अध्यायात दोन सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर सोळाशे एकोणसत्तर रोजी बादशहाच्या आदेशानुसार त्याच्या अधिकाऱ्यांनी काशी विश्वनाथाचं मंदिर पाडलं होतं अशी बातमी मिळाल्याचा उल्लेख आहे. त्यावरून इतिहासकार असा दावा करतात की औरंगजेबाच्या आदेशानेच काशी विश्वनाथाचं मंदिर पाडलं गेलं. त्यानंतर ज्ञानव्यापी मशीद बांधण्याचं काम चालू झालं, पण त्या जागेवर मशीद बांधावी असा आदेश मात्र कुठल्याही दस्तऐवजात आढळून येत नाही. पुढचा महत्त्वाचा पुरावा म्हणजे औरंगजेबाच्या अस्तानंतर रिवा, मेवाड इथल्या हिंदू शासकांनी त्यांच्या काळात आपापल्या भागात पुन्हा नव्यानं हिंदू मंदिरे उभारायला सुरुवात केली. त्यात सगळ्यात महत्त्वाचं श्रेय जातं इंदोरची राणी अहिल्याबाई होळकर यांना. राणी अहिल्याबाईंनी काशी विश्वनाथ मंदिराजवळच जागा विकत घेतली आणि अवधच्या नवाबकडून मशिदीच्या शेजारी मंदिर उभारण्याची परवानगी काढल्याची माहिती इतिहासात आहे. सतराशे सत्याहत्तरच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मंदिराचं काम सुरू झालं. शिवाय अठराशे एकोणतीस मध्ये पंजाबचे महाराजा रणजित सिंह यांनी या मंदिराच्या सजावटीसाठी आठशे एकवीस किलो सोनं दिल्याचीही विविध ठिकाणी नोंद आहे. तसंच काशी विश्वनाथ मंदिर पाडल्याचा अजून एक शास्त्रीय पुरावा एकोणीसाव्या शतकातील इंग्रजी लेखक जेम्स प्रिन्सेप याच्या पुस्तकात मिळतो. अठराशे एकतीस मध्ये त्यानं बनारस इलुस्ट्रेशन नावाचं एक पुस्तक लिहिलं, ज्यात त्यानं मॅटल लिथोग्राफीचा वापर करून संपूर्ण बनारस म्हणजेच वाराणसी शहराचं मोजमाप केलं. त्यात त्यानं काशी विश्वनाथ मंदिराचं मोजमाप सुद्धा नोंद केले असं म्हणतात. त्याच पुस्तकात त्यानं औरंगजेबाच्या आदेशानुसार त्या मंदिराच्या जागेवर मशीद उभारण्याची सूचना दिली होती असं सांगितलंय. दरम्यान त्यासाठीचा पुरावा देताना तो मशिदीच्या भिंतींवर असणाऱ्या चित्रांचा संदर्भ देतो. ती चित्र हिंदू संस्कृतीचं दर्शन घडवतात असं त्याचं म्हणणं आहे. शिवाय मंदिराच्या उजव्या कोपऱ्यात नंदीची मूर्ती आहे. त्या नंदीपासून उजवीकडचा मंदिराचा भाग उद्ध्वस्त केला असल्याचा जेम्स प्रिन्सेपनं दावा केला होता. आता सहावा आणि सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे व्हिडिओग्राफीमधून समोर आलेली दृश्य. अजय कुमार मिश्रा यांनी दिलेल्या व्हिडिओतून हे स्पष्टपणे दिसून येतं की मशिदीच्या आतमध्ये भिंतींच्या खांबांवर स्वस्तिक कमल आणि हिंदू संस्कृतीचं दर्शन घडवणारी अशी अनेक चित्र कोरली आहेत. शिवाय काशी विश्वनाथ मंदिराच्या उजव्या कोपऱ्यात असणाऱ्या नंदीचं तोंड ज्या बाजूला आहे त्याच बाजूला काही फुटांवर मशिदीत जाताना पाय धुण्याची जागा आहे. त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकल्यावर तिथं महादेवाच्या पिंडीसारखी प्रतिकृती आढळून आली आहे. शिवाय मशिदीच्या मागच्या बाजूची भिंत ही प्रथमदर्शी हिंदू मंदिराची भिंत आहे असंही दिसून आल्याचा दावा सर्वेक्षणात करण्यात आला आहे. निश्चितच त्याविरोधात मशीद व्यवस्थापनाकडून आपली बाजू मांडली गेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आढळलेली प्रतिकृती ही पिंड नसून तो कारंजा आहे.
तर ही भिंत हिंदू मंदिरासारखी दिसण्यामागचं कारण सांगताना ज्ञानव्यापी मशिदीची देखभाल करणारी संस्था अंजुमन इंतजामिया मस्जिदीचे संयुक्त सचिव सय्यद मोहम्मद यासीन म्हणतात की सर्वसाधारण समज हाच आहे की मशीद आणि मंदिर या दोन्ही वास्तू अकबरानं पंधराशे पंच्याऐंशी सालच्या आसपास नवा धर्म दीन ए इलाहीच्या अंतर्गत बांधलं होतं. पण आता सत्यता ए एस आयची तपासणी पूर्ण झाल्यानंतर ते आपला रिपोर्ट जेव्हा कोर्टात सादर करतील तेव्हाच समोर येईल. त्यामुळे मंदिर की मशीद याचं खरं चित्र सुद्धा येत्या काळात स्पष्ट होईल अशी आशा आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ज्ञानव्यापी मशीद ही खरंच काशी विश्वनाथ मंदिर उद्ध्वस्त करून त्याच्या अवशेषांवरून उभारली असेल का? का मस्जिद व्यवस्थापन सांगत आहे तसं अकबराच्या दीन ई इलाहीनुसार सर्व धर्म समभावासाठी बांधलेली ही वास्तू असेल? नेमकं काय असेल ए एस आयच्या रिपोर्टमध्ये? राम मंदिराचा प्रश्न निकाली लागला तसं काशी आणि मथुरेचा प्रश्न सुद्धा सोडवला जाणार का? राम मंदिरासारखं काशी विश्वनाथ मंदिराच्या उभारणीचे सुद्धा आदेश मिळू शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.